दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आठ ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजेच्या सुमारास वणी police ठाण्याचे police उपनिरीक्षक गणेश कुटे, police शिपाई दीपक गवळी आणि चालक police हवालदार भगवान उदार हे देवपाडा परिसरात रात्रगस्त करत असताना एक संशयित इसम काळी पिवळी गाडी आणि हिरो स्प्लेंडर मोटरसायकलसह जाताना दिसला. पोलिसांनी थांबवण्याचा इशारा दिला असता तो भरधाव वेगात पसार झाला. या घटनेची माहिती तात्काळ सहाय्यक police निरीक्षक गायत्री जाधव यांना देण्यात आली. त्यांनी police उपनिरीक्षक हेमंत राऊत आणि कोशिंबे दुर्गक्षेत्र अंमलदार यांच्या पथकासह संशयितांचा पाठलाग सुरू केला. रात्रगस्त अधिकारी सहाय्यक police उपनिरीक्षक पुंडलिक बागुल, police हवालदार विजय लोखंडे, चालक police हवालदार भगवान उदार आणि police शिपाई संदीप बागुल यांनी मिळून अत्यंत शितापीने पुणेगाव परिसरात ट्रॅक्टर उभा करून सापळा लावला आणि पहाटे पाचच्या सुमारास आरोपीस वाहनासह पकडण्यात यश मिळवले. या संशयितांची नावे आहेत महेंद्र किरण बागुल, वय वीस वर्ष, राहणार बेंद्रीपाडा, तालुका कळवण असे असून चौकशीत त्याने ही दोन्ही वाहने मुंबई नाका police स्टेशन Nashik शहर हद्दीतून चोरल्याची कबुली दिली आहे. वणी पोलिसांनी काळी पिवळी मोटार कार क्रमांक एम एच सतरा टी वीस त्रेचाळीस आणि Hero Splendor motorcycle M H पंधरा बी एम चोवीस ब्याण्णव असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत आरोपीस मुंबई नाका police ठाण्याकडे पुढील कारवाईसाठी सुपूर्त केले. ही धडक कारवाई Nashik ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी कळवण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या संपूर्ण कारवाईत वणी police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक गायत्री जाधव, police उपनिरीक्षक गणेश कुटे, हेमंत राऊत, सहाय्यक police उपनिरीक्षक पुंडलिक बागुल, police हवालदार विजय लोखंडे, भगवान उदार, police शिपाई दीपक गवळी आणि संदीप बागुल यांनी उल्लेखनीय भूमिका बजावली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.